नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर यावर्षी स्वामींचा प्रकट दिवस 10 एप्रिल 2024 या. तर त्यासाठी बरेच जण काय करतात की 21 दिवसाची सेवा करतात, काही जण 7 दिवसाची, म्हणजे 7 दिवसाचं पारायण, 21 दिवसाचं पारायण. आणि मग त्याचप्रमाणे 21 दिवसाचं जे पारायण असतं ना, त्या तसंच मग तुम्हाला 41 दिवसात 41 पारायण तुमचे ह्या 21 दिवसात होऊ शकतात. ते म्हणजे कसं की 21 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत एका दिवसाला 2 वेळा तुम्हाला एक पारायण करायचे आहे. ते म्हणजे कसं की एका बैठकीत एक पारायण होतं. तर तुम्हाला मग दिवसातून 2 वेळा पारायण करायचे, दिवसभरातून सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. मग जे स्वामी चरित्र सारामृत आहे ना, त्याचे 21 अध्याय आहेत ना, ते सकाळी 21 वेळा एका बैठकीत वाचन करा आणि परत संध्याकाळी एक वेळा वाचन करा आणि आरती करा, नैवेद्य ठेवा. तसंच मग असे जे 21 दिवस पारायण होतील तुमचे, तर ते पूर्ण 41 पारायण पूर्ण गृहीत धरले जातील. ही अशी सेवा केली जाते. जर तुम्हाला पूजा मांडायची असेल तर त्या कशी पूजा मांडायची ते पण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. जर काही ताईंच्या घरी किंवा दादांच्या घरी कमी जागा असेल तर मग पूजा न मांडताही तुम्ही दररोज देवापुढे बसून पण दिवा आणि अगरबत्ती लावून पण तुम्ही पारायण करू शकता. काही बायकांना लहान मुलं असतात, त्यामुळं मग त्यांना पूजा मांडून वगैरे 21 दिवस ठेवता येत नाही. त्यामुळं मग तुम्ही फक्त पारायण केलात किंवा आरती वगैरे केली तरी देवापुढे बसून तरी चालेल. त्यासाठी तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असली तरी चालेल. माझ्याकडे स्वामींचा फोटो आणि मूर्ती दोन्ही पण आहे, त्यामुळे मग मी पूजा मांडूनच हे पारायण करते. तर मग पूजा मांडताना असं करायचं, सगळ्यात अगोदर जर फोटो असेल तुमच्याकडे तर फोटो ठेवायचा आहे आणि मग कलश ठेवायचा आहे. आणि मग कलश झाल्यानंतर जर स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर स्वामींच्या फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचे आणि मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर मग मूर्तीची स्थापना करायची आणि मग सलग 21 दिवस तुम्ही ही पूजा अशीच ठेवायची. आणि ज्या दिवशी स्वामींचा प्रकट दिवस येईल ना 10 एप्रिलला, त्या दिवशी मग स्वामींच्या आवडीचं जेवण वगैरे बनवून आणि मग ज्या दिवशी तुमच्या पारायणाची पण सांगता होईल त्या दिवशी तुम्ही एखादं जोडपं पण जेवायला घालू शकता किंवा लहान मुलं पण जेवायला घालू शकता. जर तेही शक्य होत नसेल तुमच्याकडून तर तुम्ही मग मंदिरात अन्नदान करू शकता किंवा फळं वगैरे दान करू शकता.
तर मग माझ्याकडे मूर्ती होती, त्यामुळे मी मूर्तीला वगैरे अभिषेक केला आणि जे हिना अत्तर असते ते हिना अत्तर वगैरे लावून छान असं स्वामींना वस्त्र घालून पूजेसाठी म्हणजे पारायणासाठी तयार केलं. बऱ्याच ताईंना आणि दादांना असा प्रश्न पडन की ताई मग जर स्वामींना अभिषेक करायचा असेल तर फोटो किंवा मूर्ती हलवायची का? तर नाही, हे पारायण तुमचं संकल्पयुक्त असतं, त्यामुळे फोटो आणि मूर्ती हलवायची नाही आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तो संकल्प कसा करायचा आहे तो पुढं व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे. तर मग संकल्प केलेलं जे पारायण असतं ना ते सगळ्यात जास्त गृहीत धरलं जातं. म्हणजे आपण जो संकल्प करतो की स्वामी माझे हे हे काम तुम्ही पूर्ण करा, मी एवढ्या एवढ्या दिवसात तुमची ही सेवा पूर्ण करेन, त्यामुळं मग हे जे संकल्पयुक्त असतं पारायण, त्यामुळे याचं जे फळ असतं ना ते फळ मिळतंच. संकल्प केल्यानंतर जी तुम्ही सेवा करता तेवढ्या दिवसात तुमची इच्छा पूर्ण होते. त्यामुळे हे संकल्पयुक्त पारायण सगळ्यात जास्त गृहीत धरलं जातं. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की त्यांना वाटतं की आम्ही दररोज पण स्वामी चरित्राचे 3 अध्याय वाचन करतो, जपमाळ करतो, तारक मंत्र म्हणतो, तरी पण आमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. पण ही जी सेवा आहे ना ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा मानली जाते, कारण ही 21 दिवस किंवा 7 दिवस स्वामींच्या प्रकट दिनाच्या अगोदर ही जी सेवा केली जाते ना तर ह्या सेवेचं फळ सगळ्यांना मिळतं. त्यामुळे ही सेवा सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. पारायणाच्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस पूर्ण वाचन कराल, 41 पारायण करायचं असेल त्यावेळेस किंवा 7 करायचं असेल किंवा 21 करायचं असेल तर तुम्ही पूर्ण वाचन झाल्यानंतर फलहार तोपर्यंत काहीच खायचं नाही आहे. आणि मग पूर्ण वाचन झाल्यानंतर आरती करायची आणि तुमच्याकडे जर खडीसाखर, दूध, फळ वगैरे काही असेल तर स्वामींना दररोज नैवेद्य दाखवायचे 21 दिवस. आणि जर तुम्ही 7 दिवस करणार असाल तर 7 दिवस सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करून नैवेद्य दाखवायचे दोन्ही वेळेला. जर तुमच्या इथे जवळ मंदिर किंवा मठ असेल तर पारायण चालू करायच्या आदल्या दिवशी तुम्ही मंदिरात किंवा मठात जाऊन स्वामींना संकल्प करू शकता की स्वामी मी म्हणजे उद्यापासून ही ही सेवा चालू करणार आहे, तर तुम्ही हे हे जे तुमचं काय काम असेल, नोकरीविषयी असेल किंवा तुमच्या बऱ्याच जणांचं मुलांचं काय होतं की कॉलेजसाठी म्हणा किंवा कोणत्या शाळेसाठी ॲडमिशन किंवा महिलांचं एखादं जे काम चालू आहे ते काम पूर्ण होत नसेल तर त्या कामासाठी, किंवा एखाद्याला मूलबाळ होत नसेल किंवा काही दवाखान्याचं असेल, आजारपण असेल, हे जे बरीच अशी कामं असतील ते काम होत नसेल तर ह्यासाठी मी हे संकल्प करत आहे, तर एवढ्या दिवसात मी तुमची ही सेवा करणार आहे, असा संकल्प करायचा आहे मंदिरात किंवा मठात जाऊन. जर तुमच्या इथं मठ किंवा मंदिर जरी जवळ नसेल तरी तुम्ही स्वामींचा जो फोटो किंवा मूर्ती असेल ना त्यापुढं जरी संकल्प केला तरी चालेल. आणि मग तिथून पुढं तुम्ही ती सेवा चालू ठेवायची, सेवा बंद करायची नाही आहे 7 दिवस. आणि महिलांचं काय होतं की मासिक धर्म महिलांना माहितीच असतो, त्यामुळं जी आपली तारीख आहे त्या तारखेच्या अगोदर किंवा तारखेच्या नंतर तुम्ही मग पारायण पूर्ण करू शकता. आणि पारायण चालू असताना तुम्हाला जे वाचन करायचं आहे ना, 7 दिवसाचं पारायण किंवा 21 दिवसाचं किंवा 21 दिवसात 41 पारायण करायचं आहे, तर त्यावेळेस तुम्हाला मग सकाळी 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि 11 माळी जप पण करायचा आहे. ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करतो ना त्यावेळेस मग 11 माळी जप पण येतो आणि मग तारक मंत्र पण येतो. हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी स्वामींना सगळ्यात जास्त काय आवडतं तर स्वामींचा जप केलेला, स्वामी नामांचा जप केलेला. जर तुम्हाला मग यातल्या 21 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला मग दररोज एक अध्याय वाचायचा आहे 21 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत. म्हणजे तुमचे दररोज एक अध्याय वाचल्याने 21 अध्याय पूर्ण होतील. जर तुम्हाला 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर दररोज 3 अध्याय वाचायचे, म्हणजे 10 एप्रिलच्या 7 दिवस अगोदर चालू करायचं आहे पारायण. मग त्यावेळेस तुमचे 7 दिवस पूर्ण होतील. आणि जर तुम्हाला 41 दिवसाचं पूर्ण पारायण करायचं असेल, 41 पारायण करायचं असेल तर तुम्हाला एका बैठकीत एक आणि संध्याकाळी एक असं दोन्ही वेळा वाचन करायचं आहे. संकल्प करताना हा जो हातात तांदूळ, फूल आणि हळदी कुंकू व्हायचा आणि तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती इच्छा स्वामींपुढं बोलायचं आहे, असा संकल्प करून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. 21 मार्चपासून ज्यांना ज्यांना पारायणाला सुरुवात करायची आहे त्यांनी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.